आज थालीपीठ खाण्याची इच्छा झाली. घरात तर भाजणीचे पीठच नव्हते, पण मी हुशार. दोन कांदे बारीक चिरले, दोन वाट्या कोथिंबीरही चिरली. आता एक वाटी बाजरीचे पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ व एक वाटी बेसन पीठ घेतले आणि त्यात चमचाभर लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरे व चमचाभर मीठ घातले. आता या मिठा पिठाला आणि कांदा कोथिंबिरीला प्रेमाने मळून घेतले, अगदी भाकरीच्या पिठासारखे. लगेच गरम तव्यावर असे थालीपीठ करायला घेतले. थालीपीठ बनवण्यासाठी मी पेपर प्लेट घेतली आहे. तिला तेल व पाण्याचा हात लावला व त्यावर थालीपीठ थापून वर भरपूर पांढरे तीळ लावले. तव्यावर थोडेसे तेल घालून थालीपीठ ठेवून झाकण ठेवले. दोन्ही बाजूंनी आधी दोन दोन मिनिटे व झाकण काढून पुन्हा दोन तीन मिनिटे असे छान खरपूस भाजून घ्यायचे आणि मग आपण केलेला मिरचीचा ठेचा आणि जिरेपूड व काळे मीठ घालून सजवलेले दही जोडीला घ्यायचे, सोबत कांदाही घ्यायचा. अतिशय स्वादिष्ट असा नाश्त्याचा पदार्थ तयार आहे. भरपेट आणि पूर्णान्न असलेला हा नाश्ता खाऊन घरातले खुश झाले तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक शेअरही करायचं बरं का.